हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, मस्तपैकी गुरुवार होता काल, दुसरा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला. तर त्याच्यामध्ये आपण घरच्या घरी वेणा तयार केला, घरी बघितलं असेल तुम्ही. आणि छानपैकी आपण इथल्या इथे बागेमध्ये जी फुलं येतात तीच आपण वापरलेली आहे वेणीसाठी. तर तीन वेगवेगळ्या कलरची फुलं आपण वापरलेली आहे. वेगवेगळ्या म्हणता ना, शेवंती, त्याच्यानंतर बटन शेवंती आणि नंतर एक बटन फूल असं एक येतं पिंकमध्ये, ते पण बघितलं असाल तुम्ही. तर अशी 2-3 प्रकारची फुलं आपण वापरलेली आहे. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. एक आता थोडक्यात सांगायचं झालं तर मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि ह्या महिन्यामध्ये असंख्य थंडी पण असते आणि असंख्य भाज्या वगैरे विकायला वगैरे येतात. आणि आता सीझन असा आहे की यावेळेस पाऊस खूप होता, त्याच्यामुळे भाज्या काही मळे वगैरे कोणी जास्त केले नाही. तर तुम्ही घरच्या घरी ही छोटीशी पद्धत करून तुम्ही छानपैकी करू शकता. बकेट वगैरे तुमच्याकडे जसे असेल त्याच्यामध्ये तुम्ही जसं तुम्हाला थोड्या मोजक्या भाज्या करायच्या असेल तर तुम्ही तशा करू शकता. आता आपल्या घरामध्ये माणसांवरती आहे, जर जास्ती माणसं असेल तुम्ही त्याप्रमाणे पण करू शकता. जर कमी माणसं असतील, थोडी थोडकीच तुम्हाला जर भाजी करायची असेल तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा करू शकता. सो व्हिडिओ पूर्ण बघा, आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. आत्तापर्यंत मेथीच्या वेगवेगळ्या पद्धती 2-3 व्हिडिओ मी टाकले आहेत. आता ही एक वेगळी पद्धत आहे. तुम्हाला माहिती आहे की आता प्रत्येकजण आपल्या घरामध्येच भाज्या तयार करतं, फळांचीसुद्धा झाडं जी असतात ती घरच्या घरी लावतात. तर ते तुम्ही बकेटमध्ये सुद्धा लावू शकता. तर बघा, व्हिडिओ आवडेल. ही पण भाजी बकेटमध्ये केलेली आहे, तर बघा व्हिडिओ.
तर ही बघा, ही पण एक छान पद्धत आहे. तुम्हाला घरच्या घरी आता तसं बघायला गेलं तर आपल्या घरामध्ये जशी माणसं कमी जास्त त्यानुसार तुम्ही छानपैकी घमेलामध्ये किंवा तुमच्याकडे जे काही बकेट वगैरे असेल ना, आजकाल लोकं आहेत ना फुलं फळभाज्या वगैरे बकेटमध्ये करतात, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओज वगैरेमध्ये. तर तुम्हीसुद्धा ना असे घमेलामध्ये करू शकता थोडकीच भाजी अशी. तर बघू शकता मस्तपैकी बघा झाले आणि छान उपट्याला झाले. मेन म्हणजे ना हे बाहेर आहे, त्याच्यामुळे ना ह्याला छान सनलाईट मिळते, त्याच्यामुळे छान वाढ झाली बघा हिची पण, अजिबात होलम नाही किंवा काही नाही लागलेली आहे. तर तुम्ही आहे ना छानमध्ये घमेलामध्ये करू शकता. आता मी तुम्हाला 2-3 वेळा एक वेगवेगळ्या पद्धतीने भाजी कशी केली जाते. तर हा थंडीचा महिना आहे आणि ह्या थंडीच्या महिन्यामध्ये खूप असंख्य भाज्या खाल्ल्या जातात आणि एकदम गावठी, कोकणामध्ये तर सगळ्या गावठी मिळतात भाज्या, त्याच्यामुळे ना ही थंडीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात ह्या भाज्या खाल्ल्या जातात एकदम आणि आपल्या शरीरासाठी खूप चांगल्या असतात. तर तुम्ही अशी पद्धत पण वापरू शकता. बघा घमेल आहे, सो बेसिकली आपल्या घरामध्ये घमेल असतं. तर छानपैकी तुम्हीसुद्धा असं करू शकता. बघा ह्याच्यामध्ये रेती आहे किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये मातीसुद्धा टाकू शकता किंवा जी वाळू असते, पुळण असते ती पण तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता आणि त्याच्यामध्ये तुम्ही छानपैकी अशी घमेलामध्ये सुद्धा मेथी उगवू शकता किंवा तुम्हाला कुठली दुसरी भाजी करायची असेल तीसुद्धा करू शकता. फक्त मातीची क्वांटिटी आहे ना ती तुम्हाला वाढवावी लागेल, कारण की ह्याला एवढी काही माती किंवा एवढी काही रेती लागत नाही. पण ज्या मोठमोठ्या आता मुळा असेल, मुळा प्रॉपर ना जमिनीत छान होतो, कारण की मुळाला चांगली जमीन जर असेल ना तर मोठ्या प्रमाणात मुळा चांगला होतो.
ज्या थोडक्यात अशा भाज्या आहेत, आता त्याच्यामध्ये जर ही बघितली तर ही काही एवढी वाढत नाही भाजी, त्याच्यामुळे घमेलामध्ये तुम्ही लाल माठ पण करू शकता, हिरवा माठ पण करू शकता. दुसरं म्हणजे पालकसुद्धा करू शकता. जर तुमच्याकडे मोठं बकेट असेल तर मोठ्या बकेटमध्ये सुद्धा भाज्या ह्या करू शकता. मुळा पण तुम्ही बकेटमध्ये करू शकता, फक्त त्याची जी क्वांटिटी आहे मातीची किंवा वाळूची जशी तुम्ही ज्याच्यात करणार आहात त्याच्यामुळे ती वाढवावी लागेल एवढंच. तर अशा पद्धतीने बघा मस्तपैकी घमेलामध्ये मेथी केलेली आहे. आणि कोकणामध्ये घमेलं तर काय प्रत्येकाच्या घरात असतात. हे प्लास्टिकचं घमेल आहे, तुम्ही स्टीलचं वगैरे पण असतं घमेल, तुम्ही त्याच्यामध्ये जरी केलं तरी करू शकता. ही भन्नाट आयडिया जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब कराल तर अजिबात विसरू नका. तर अशा पद्धतीने तुम्ही थोडकीच भाजी आपल्या घरापुरती, आपल्या माणसं जेवढी काही घरी असतील त्याच्या हिशोबानुसार तुम्ही थोडकीच भाजी छानपैकी घरामध्ये करू शकता. तर दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांच्याकडे टेरेस वगैरे असतो त्यांच्याकडे मोठमोठ्या बकेट्स असतात ठेवलेल्या, त्याच्यामध्ये फळं पण लावतात. दुसरी गोष्ट पालेभाज्या पण लावल्या जातात एकदम ऑर्गॅनिक घरच्या घरी. आणि आता थंडीमध्ये ह्या भाज्या येतात तर मार्केटमध्ये खूप महाग असतात, तर तुम्ही घरच्या घरी करू शकता. तर एकदाच आपण मस्तपैकी बी आणून ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरूनच हे मस्तपैकी आता आपण भाजी तयार केलेली आहे बघा. तर बघा मस्त ना एकदम भन्नाट अशी पद्धत आहे. अजून वेगवेगळ्या पद्धती आहेत भाज्या उगवण्या म्हणजे घरच्या घरी तयार करण्याच्या. तर तुम्हीसुद्धा ही पद्धत जर वापरली तर नक्की तुम्हीसुद्धा भाजी तयार करू शकता. मेथी तर काय इझिली पटकन वरती येते. तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही मुळासुद्धा करू शकता. त्याच्यानंतर हिरवा माठ आहे, लाल माठ आहे. त्याच्यानंतर मेन म्हणजे आता मगाशी एक सांगितलं ते म्हणजे पालकसुद्धा आहे, पालक पण तुम्ही करू शकता, कोथिंबीर पण करू शकता. पालक आणि कोथिंबीर तुम्ही वरच्यावरती कट केलीत ना तरी परत फुटते, पण मेथी वगैरे आहे ना ती तुम्हाला प्रॉपर काढावीच लागते. तर हे बघा मस्तपैकी हिरवीगार मेथी आहे. सो चला आता आपण इथे थांबणार आहोत. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर चला असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.